राज्यात पुन्हा एकदा राजकीय खळबळ. दिवंगत Ajit Pawar यांच्या विमान अपघातावरून आमदार Rohit Pawar यांनी थेट 210 कोटींच्या इन्शुरन्सचा मुद्दा उपस्थित करत गंभीर आरोप केले आहेत. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत Rohit Pawar म्हणाले, हा अपघात नसून घातपात असू शकतो. विमानाची बाजारातील किंमत जेमतेम 10 ते 15 कोटी असताना त्यावर तब्बल 55 कोटींचा इन्शुरन्स आणि 210 कोटींचा लायबिलिटी इन्शुरन्स का होता? हा फक्त योगायोग आहे का की त्यामागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी दावा केला की 27 तारखेला घडलेल्या काही भेटीगाठी, फोन कॉल्स आणि त्यानंतरची दुर्घटना या सगळ्यांचा तपास होणे गरजेचे आहे. विमानात अतिरिक्त फ्युअल can होती का? ब्लॅक बॉक्स बाबत तांत्रिक बिघाडाचं कारण का दिलं जातंय? आणि देशात आधुनिक तपास प्रयोगशाळा असताना हा तपास परदेशात का पाठवला जातोय, असे प्रश्नही त्यांनी उपस्थित केले आहेत. 210 कोटींच्या इन्शुरन्ससाठी विमान पाडलं का, हा सर्वात खळबळजनक प्रश्न Rohit Pawar यांनी उपस्थित करत राज्यातील राजकारणात नवा स्फोट घडवला आहे. या गंभीर आरोपांनंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून आता अधिकृत तपास यंत्रणांकडून काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.